पीक विम्याची प्रक्रिया पण किचकट केलेली.
काही ट्रिगर काढले गेले त्यात.
हां, ते ट्रिगर काढण्याचं काम आता काय झालं आहे, पूर्वी एक रुपयात पीक विमा या सरकारने घोषणा केली, ते संपूर्ण फ्लॉप झालं. कृषी मंत्र्यांनी काय विधानमध्ये केलं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता पीक विम्याच्या बाबतीत नव्यानं पीक विम्याच्या ज्या पद्धती सुरू केल्या त्यात अनेक ट्रिगर त्यांनी काढून टाकलेले आहेत. मग त्या प्रीमियम भरणारा शेतकरी मागं जायला लागला. प्रीमियम भरणारा शेतकरी जो आहे त्याने तो पैसे भरायचे, ते भरायचे ते त्याला संरक्षणाचं पूर्ण कवच मिळालं पाहिजे. आणि तुम्ही जर तापमान बावीस डिग्रीच्या खाली गेलं तर नाही, पन्नास डि पस्तीस डिग्रीच्या वर गेलं तर नाही, अशी काय जे काय काय असतं असे ट्रिगर केलेले आहेत काही, की जे द्राक्षाच्या बागेला, डाळिंबाच्या बागेला, इतर पिकांना त्या ट्रिगरचा काही उपयोग होत नाही, केळीच्या बागांना. म्हणून सरकारने शेतकऱ्यांचे आता असे संकट आलं तर त्याच्यात पंचवीस मिलीमीटर पाऊस सलग तीन दिवस झाला तरच मदत मिळणार अशी एक ट्रिगर होता मागच्या दोन वर्षापूर्वी. मग पंचवीस मिलीमीटरचा एखाद्या दिवशी जरी बावीस मिलीमीटर झाला तरी त्याला नुकसान भरपाई नाही, असे ट्रिगर असतील ट्रिकी. तर मला वाटतं की नुकसान झाड पूर्णपणाने केळीचं बाग आहे, केळीची बाग, द्राक्षाची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे, तर त्याला पूर्ण त्याने गुंतवणूक जी केलेली आहे ती सगळी मिळावी अशी इन्शुरन्स पाहिजे.
पण स्थानिक आपत्तीच्या संदर्भामध्ये स्थानिक आपत्ती लागू केलं जाणार नाही, हे एक ट्रिगर होतं. स्थानिकची आपत्ती, आता ही पूर परिस्थिती अशा पद्धतीने आहे, स्थानिक आपत्ती त्यात गृहीत धरली जात नाही. दुसरा, उंबरठा उत्पन्नावरती ज्याचे जे नुकसान झालं त्याच्यावरती पुन्हा विमा क्लेम केला जाईल. म्हणजे अगोदर जर बघितलं तर उंबरठा उत्पन्न एकदम कमी आहे शेतकऱ्यांचं आणि त्यात पुन्हा जर नुकसान भरपाई पीक विमा कंपनी त्याच्यावर देणार असेल, क्लेम करणार असेल, तर हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आहे.
म्हणून आता सरकारने इन्शुरन्स कंपनीचा पत्ता न सांगता सरकारने स्वतःच्या खिशातूनही पैसे द्यावेत. इन्शुरन्सच्या कंपनीबरोबर जे करार होतात त्यामध्ये हे ट्रिगर जे आहेत त्या ट्रिगरच्याबद्दल त्या त्या शेतकऱ्यांची कमिटी करावी. मग डाळिंबाची असतील, द्राक्षाची असतील, सोयाबीनचे असतील, जे जे कापसाचे असतील, जे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात बागायत पिकं घेतात त्या सगळ्यांच्या कमिट्या करून त्यांचे सल्ले घ्यावेत आणि मग त्यातून कृषी मंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे नवे ट्रिगर करून टेंडर काढावं आणि इन्शुरन्स कंपनीला बोलवावं.
पाटील साहेब, आज तुम्ही बीडमध्ये आहात म्हणून विचारतोय, सामाजिक सलोखा, सामाजिक समता जी आहे ती कशी ढासळली हे सांगितलं जात आहे. अठ्ठावीस तारखेला भुजबळांचा बीडमध्ये मोर्चा आहे आणि काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय आणि स्वतः नितीन गडकरींनी त्यांना जात जी आहे ती त्यांना सांगितलेली भर सभेमध्ये. काय सांगाल या संदर्भात?
नितीन गडकरींनी काय केलं?
भर सभेत त्यांना जात सांगावी लागली त्यांना. मी
स्वतःची जात सांगावी लागली त्या
हा.
ब्राह्मण आहे असं त्यांनी म्हटलं होतं.
ब्राह् युपी युपी बिहारमध्ये ब्राह्मणांना महत्व, मराठा महाराष्ट्रात मराठ्यांना.
खरं म्हणजे काय आहे की एखाद्या जातीने एकत्रित येऊन आपल्या समाजाला आरक्षण मिळवणं, मागणी करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्यांच्या त्या भावना असतात. पण राजकारणी लोकांनी जातीवर आणि समाजावर शक्यतो भाष्य करू नये. शेवटी मंत्रिमंडळात एखादी व्यक्ती असेल तर त्यांना सर्व समाज सारखा आहे. आपण शपथ घेतानाच शपथेतच ते सगळं आहे की मी सर्वांना समान लेखेन, कोणाकडेही वेगळ्या दृष्टीनं बघणार नाही. ते शप शपथ मंत्र्यांची शपथ आहे ती आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की सर्व जनता तुम्हाला समान आहे. कोणी कोणाची बाजू घेऊन काम करणं योग्य नाही, इष्ट नाही. त्यामुळे असे जर कोणी मंत्री भाष्य करत असतील तर ते शपथेला बाधा आणतायत असा त्याचा अर्थ होतो.
नाही, पण सर, सरकार सरकार सरकारच आता एखाद्या कोणताही निर्णय घेताना एखादी समिती, जसं मध्यंतरी एक विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक झाली, नंतर परवा ब- यांनी त्या एका एक एक जातीच्या कमिट्या करते, मग ते सरकार असं कसं सांगता येते?
सरकारने
काय बोलताय तुम्ही?
मला असं आठवतं की पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वेळी अशा समित्या ज्यावेळी झाल्या त्यावेळी सर्व समाज त्यात, समाजाचे मंत्री त्यात असायचे. हा पहिलाच प्रकार दिसतोय की दोन कमिट्या करण्यात आल्या आणि दोन समाजच मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे समाज बघून त्यांना कमिट्या देण्यात आल्या. हे फार धक्कादायक आहे. म्हणजे असं कधी महाराष्ट्रात नव्हतं. किमान सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी आपले सगळे समाज विसरून सर्वांसाठी काम करायला पाहिजे. पण इथं वेगवेगळे समाज करण्याची जी पद्धत सुरू झाली आहे तीही अनिष्ट आहे. आणि महाराष्ट्राचं हे जे सगळे जाती धर्म एकोप्याने राहायचे त्याला तडा जाणार आहे असं मला वाटतं.
बीडसह मराठवाड्यात पाऊस झालाय आणि आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जाते, परंतु सरकार मात्र पूर्ण पंचनामे झाल्याशिवाय मदतीबाबत निर्णय घेतला जाणार नाही अशी भूमिका घेते. कुठेतरी टाळाटाळ केली जाते ओला दुष्काळ जाहीर करण्याची.
माझं मत आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या नामप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या ओव्हर अँड अबाव जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत व्हायला पाहिजे. आम्ही त्यासाठीच ही मागणी करतोय की जरा भरीव स्वरूपात मदत करावी, कारण मराठवाड्याने एक तर आजपर्यंत दुष्काळाला तोंड दिलेलं आहे मराठवाड्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात. आता थोडंसं काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असली तरी आता अतिवृष्टी हे मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे.
आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे. मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या तीन हजार चार हजार रुपये एकरी किंवा हेक्टरी अशी मदत मिळालेली आहे. त्यामुळे मागच्या वर आता जून ते ऑगस्टमध्ये मदत करण्यात आली ती फार तुटपुंजी मदत आहे. त्या मदतीने शेतकऱ्यांना च्या तोंडांना पाणच पुसण्याचं काम झालं. मागच्या ह्याच्यात ती मदत झाली, माझ्याकडे आकडेवारी होती, ती आकडेवारी जर बघितली तर मदत फारच
सातशे कोटी,
अतिशय तोकडी मदत आहे असं मला वाटतं.
छप्पन कोटी बीडसाठी,
बीडची छप्पन
बीडची छप्पन कोटी, मराठवाड्याची सातशे कोटी, चोवीसशे कोटी मागितले होते.
जून ते ऑगस्टपर्यंत दोन हजार एकशे एक्केचाळीस कोटी रुपये वाटण्यात आले. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे एकरी तीन हजार चारशे त्र्याऐंशी रुपये वाटले. आता एवढी कमी मदत जर असेल तर शेतकरी आता नुकसान आपण बघतायच, मला वाटत नाही की जर मदत नाही झाली तर हा शेतकरी पुन्हा पुढचे दोन चार वर्ष उभारी धरेल. त्याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल. बाकीचे सगळे सायकल फार शेवटी लोकांच्या शेत ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या प्रमाणात रहाटगाडगं चालू राहिलं तर त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट मिळतात.
मग पीक विम्याचा विषय निघाला आपला. राज्यात म्हणजे बीड मराठवाड्यातले धाराशिव, नांदेड, परभणीमध्ये गुन्हे दाखल झाले, परंतु बीडमध्ये अद्याप काही कारवाई झालेली नाही अशी आमची माहिती आहे. आपण काही माहिती घेतली आहात का? कारण अधिवेशनात हा मुद्दा गाजलेला आहे.
आणि पीक विमा घोटाळे विरोधाला कवच कोणाचं?
अधिवेशन अधिवेशनात ज्यांनी भाषणं करून पीक विम्याच्या घोटाळ्याबद्दल पोटतिडकीनं भाष्य केलं त्यांनी हा मुद्दा का सोडला हेच मला कळत नाही आहे. त्यांनी खरं म्हणजे हा मुद्दा सोडला नाही पाहिजे आणि त्यांनी जर मुद्दा सो त्यांना काही कारणानं हा मुद्दा धरता येत नसेल तर त्यांची अंतर्गत माहिती त्यांनी आम्हाला जर दिली तर आम्ही पुढच्या अधिवेशनात तो मुद्दा आणखीन पुढं नेऊ. पण पीक विम्याची सगळे जे काम झालं त्याची चौकशी झाली पाहिजे आणि असे पीक विम्यात तरी घोटाळे म्हणजे टाळूवरचं लोणी खाण्यातलाच प्रकार आहे हा, तर किमान असे तरी घोटाळे किमान होऊ नयेत अशी काळजी सरकारने घेतली पाहिजे.
पाटील, तुम्ही म्हणले मगाशी की प्रत्येक मंत्र्यानं शपथ घेतलेली असते की जनतेला सगळ्याच कोणत्या जातीचा धर्माचा असेल समान वागणूक द्यायची, पण प्रत्येक आमदारानं खासदारानं पण शपथ घेतलेली असते सगळ्या जनतेला सारखं वागणूक, पण तुमच्याच पक्षातले आमदार असतील खासदार असतील, मग मागे निघालेल्या विशिष्ट मोर्चाला, विशिष्ट जातीच्या मोर्चाला त्यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल काय?
दोन गोष्टी आहेत. आपल्या प्रश्नाच्या पहिल्या प्रश्ना पहिल्या भागाचं उत्तर असं आहे की मी जे बोललो ते महाराष्ट्रातल्या सर्वांना लागू आहे.
आमच्या पक्षाचे वेगळे आणि दुसऱ्या पक्षाचे वेगळे असं नाही, मी कुणाचीच बाजू घेत नाही. शेवटी आपल्याला महाराष्ट्रातले मन एकसंघ ठेवायचे आहेत. आता एखादी रास्त मागणी असेल, कोणी त्याला जाऊन पाठिंबा दिला तर त्याचा अर्थ त्या दुसऱ्या मागणीला त्यांचा विरोध आहे असं काढायची गरज नाही, अनलेस अँड अनटिल तो बोलत नाही तोपर्यंत. त्यामुळे असं गृहीत धरणं योग्य नाही की हा इकडे गेला म्हणजे ह्याचा विरोध आहे, पण त्याने उघडपणाने विरोध करणं हे शक्यतो टाळलं पाहिजे असं आमचं मत आहे.
आज खासदार दिसत नाहीत सोबत.
त्यांचा डायरिया झालेला आहे, पोट खराब आहे, ते साडेनऊच्या नंतर पोचेन असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आता आपल्या परवानगीने पुढे जाणार आहे, कारण मला सहा गावं इकडची करून अजून नगर जिल्ह्यात जायचं आहे, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे तुम्ही इतक्या सकाळी लवकर आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. बऱ्याच दिवसांनी.